नमस्कार मित्रो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर गेल्या आठवड्यामध्ये संतोष देशमुख मसाजोगचे आदर्श सरपंच यांची जी काही क्रूरतेने हत्या झाली, त्या हत्येचे काही व्हिडिओज मीडियावर व्हायरल झाले. ते व्हिडिओज आणि ते फोटोज पाहून अख्खा महाराष्ट्र रडला. प्रत्येकाच्या मनामध्ये एक संताप संताप आणि चिडीच्या लाटा उत्पन्न झाल्या. आपण पण रागावलो, संतापलो, चिडचिड झालो. कदाचित आपण या व्यवस्थेला, ह्या पोलीस यंत्रणेला, कोर्टाच्या न्यायव्यवस्थेलाही आपण शिव्या पण हसडले असते की इतक्या क्रूरपणे त्यांनी संतोष देशमुख यांना का मारावं? या जगामध्ये अनेक खून होतात, मर्डर होतात, अनेकांना अनेक पद्धतीने ठार केलं जातं, पण अशा क्रूर पद्धतीने त्यांना का मारावं वाटलं? बरं, ते नुसते मारूनच राहिले नाही, तर त्यांनी ते जे काही त्यांच्या जीवाशी, त्यांच्या प्रेताशी पण त्यांनी अनेक प्रकारची विटंबना केली, म्हणजे विकृत प्रदर्शन त्यांनी तिथं केलं. ही वि आणि त्यांनी एखाद्याचं मृत्यू सेलिब्रेशन करावं इतक्या प्रकारची क्रूरता त्यांच्यामध्ये कुठून आली, हे खरे आपल्या पुढे प्रश्न आहे. वास्तविक पाहता ही जी काही हत्या झाली, ही हत्या खंडणीतून झाली आणि खंडणीच्या बाबतीत जे काही मिटिंगा झालेल्या आहेत तर त्या मिटिंगाचा जी तपशील अजून महाराष्ट्राला कळलेला नाही. आणि खंडणीचे गुन्हे असतील किंवा ॲट्रॉसिटीचे गुन्हे असतील किंवा जे काही किरकोळ भांडणाचे गुन्हे असतील, ते गुन्हे पोलीस स्टेशनला नोंदले गेलेले नाहीत. आणि नोंद म्हणजे कामामध्ये हलगर्जीपणा करणं, दुर्लक्ष करणं, काम चुकारपणा करणं, कर्तव्यात कसूर करणं, ह्या साऱ्या गोष्टी त्या पोलीस कर्मचाऱ्याकडून आणि पोलीस अधिकाऱ्याकडून घडलेल्या आहेत. तरी पण ती लोकं चार्जशीटमध्ये नाही किंवा त्यांच्या कुठल्या प्रकारचे चार्जशीटमध्ये ठपके ठेवलेले नाही, असं आपण सोशल मीडियातून सातत्याने पाहतो की जे पोलीस कर्मचारी किंवा पोलीस अधिकारी हे सारं माहीत असूनही डोळेझाक करतात आणि आपल्या कर्तव्यात कसूर करतात आणि त्याच्यामुळे पुढं आप म्हणजे एखाद्या गुन्हेगाराला बळ मिळतं आणि वास्तविक पाहता हेच त्यांची त्या गुन्हेगाराची ताकद असते की तुम्ही एखाद्या सिस्टीमला, एखाद्या यंत्रणेला, एखाद्या त्याला तुम्ही शरण यायला लावता किंवा तिच्या मर्जीत जाता किंवा तिला भावलं बनवता आणि भावलं बनणं ह्या व्यवस्थेचं अपयश असतं. म्हणजे संतोष देशमुख यांची जी हत्या आहे या पोलीस यंत्रणेचं सपशेल अपयश आहे आणि सपशेल अपयश आल्यानंतर कोणीही पोलीस यंत्रणेचं जे काही अधिकारी आहे त्यांनी अपयशाची जबाबदारी स्वीकारलेली नाही किंवा तसं मान्यही केलेलं नाही. उलट जे काही पोलीस अधिकाऱ्यांनी हे गुन्हे नोंदायला म्हणजे कसूर केला, कर्तव्यात कसूर केली, ते लोक कुठेही चार्जशीटमध्ये समोर आलेले नाहीत. आता सप्लिमेंटरी चार्जशीट होईल, त्याच्यामध्ये ते नावं येतील का नाही हा मोठा विषय, हा विषय वेगळा आहे. परंतु हे सारं करताना हे सारं करायला जे काही अप्रत्यक्षरित्या कारणीभूत ठरले, हे पाटील नावाचे अधिकारी तर प्रत्यक्ष त्या गुन्हेगाराबरोबर सोबत फिरले, तर त्यांचे त्यांनाही आरोपी करण्यामध्ये एस आय टीनं कुठले पाऊल उचलले आहेत हे महाराष्ट्राला कळायला तयार नाही. हेच खरं दुःख आहे. जेव्हा एखादा तपास पारदर्शक होतो आहे असं आपल्याला वाटतं किंवा तसं भासवला जातो, परंतु माणसाच्या मनामध्ये जेव्हा अशा काही शंका उत्पन्न होतात तेव्हा खरंच ह्या लोकांना फाशी होईल का? ही ही जी काही बांडगुळं आहेत, ही जी काही सैतान आहेत, ह्यांच्या नांग्या ठेचल्या जातील का? हाही प्रश्न सत्सद्विवेकबुद्धी असलेल्या प्रत्येक माणसाला पडला जातो आहे. खरंच हे फाशीच्या तख्तावर जातील की नाही, का त्याच्यातून काही पळवाटा शोधल्या जातील? कारण कायद्याचे तज्ज्ञ पुन्हा त्यातून काहीतरी पळवाटा शोधून त्यांना त्यातून सोडू शकतात अशी शक्यता आहे. आणि अशा जर पोलीस अधिकारी तिथे येत नसतील, तपासा म्हणजे आरोपी म्हणून येत नसतील, तर हे का घडत आहे? आता एखादा संशयित आरोपी जर एखादं नाव घेतलं तर त्याची चौकशी होतात, पण ह्या अधिकाऱ्यांची चौकशी तरी केल्यात का? हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जेव्हा एखादी व्यवस्था किंवा एखादा अधिकारी एखाद्या पदाधिकाऱ्याचं किंवा एखाद्या माणसाचं जेव्हा बाहुलं बनतं त्या टायमाला तिथं चुकीचं घडवलं जातं, कारण त्या पद्धतीनं तिथं करून घेतलं जातं आणि आपल्या मर्जीतली माणसं प्रत्येक ठिकाणी बसावीत असं प्रत्येक लोकप्रतिनिधीचा आग्रह असतो, जे करून त्यांना ही जी काही सिस्टीम आहे, जे काही नियम आहेत त्या नियमातून हे कामं नियम सोडून नियमबाह्य कामं करून घ्यायचे असतात. अशा प्रकारचा प्रयत्न प्रत्येक लोकप्रतिनिधी महाराष्ट्रामध्ये होतो आणि त्याला कोणी विरोधही करत नाही. म्हणजे आता काय झालं, हे सारं म्हणजे आमची सत्ता आहे तर आमचीच माणसं तिथे येतील, आमचंच चालली पाहिजे अशा पद्धतीचं बोललं जातं. म्हणजे <clears throat> आमची सत्ता आहे तर आमचंच चाललं पाहिजे, विरोधकांना ते गप राहिलं पाहिजे. एकतर तुम्ही आमच्या विरोधात राहू नका, तुम्ही आमच्यासोबत या, नाहीतर मग आमची सत्ता आहे आमचंच चालणार, अशा पद्धतीने मॅसेज प्रत्येक लोक प्रत्येकच लोकप्रतिनिधीकडून दिला जातोय आणि आम जनते सारं सहन करते. मुळात <clears throat> यंत्रणेला काम करू दिलं जात नाही, त्यांचे हात बांधले जातात, हे त्याच्यातून दिसून येत आहे. आता हे जेव्हा फोटो व्हायरल झाले तेव्हा आपण सारे रडलो, संताप संताप व्यक्त केला, संतापाच्या लाटा आपल्या मनामध्ये उसळल्या, आपण भावूक झालो. जेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते, आपले अश्रू ही खरी तर आपली म्हणजे कुमकवत आहे. आता पेटून उठलं म्हणजे तरी काय करणार आहेत आपण? जेव्हा आपण आपण रडतोय, कदाचित हे जे काही सैतान आहेत म्हणजे ते जरी आत गेलेले म्हणजे कागदावर गेलेले आणि आत असलेले जी सैतान आहेत त्यांचं ठीक आहे, काय होईल ते होईल, पण जे काही बाहेर बी राहिलेले सैतान आहेत त्यांनाही आपले आसू पाहून हसू येत असेल, त्यांच्या बी चेहऱ्यावर आनंद खुलतो आहे. असे काही पोस्ट मी सोशल मीडियावर पाहतो आहे. आणि ही जी विकृती आहे ही विकृती आपण ओळखली पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे काही पोस्ट आहेत, अशा प्रकारचे काही स्टेटस ठेवणार आहेत, अशा प्रकारचं वर्तन करणारे लोक आहेत, हे सारे ह्या तपासामध्ये आले पाहिजेत. आणि प्रत्येकाने ज्यांना ज्यांना हे शक्य येईल, जे काही पुरावा सापडेल किंवा जे काही सांगता येईल, जे काही आपल्याकडे माहिती असेल ते प्रत्येकाने यंत्रणेला दिली पाहिजे. आणि यंत्रणेकडून पण रिव्ह्यूच्या स्वरूपात हे खरंच केलं जाते का नाही हे साऱ्यांना पाहिलं पाहिजे, तरच म्हणजे माणुसकी जिवंत राहणार आहे. वास्तविक पाहता इतकी क्रूरपणे हत्या करूनही लोकांना, ह्या आरोपींना, ह्या लोकांना चांगली ट्रीटमेंट दिली जाते, अशाही बातम्या वर्तमानपत्रातून येत आहेत. तर असं का घडावं? तर हे जे काय आहे हे फक्त पैसा, सत्ता, हे जे काही म्हणजे षडयंत्र म्हणजे चक्रीव्यूह आहे, चक्रीव्यूहात सारी माणसं गुरफटली गेलेली आहेत. माणसाला विषमता, माणुसकी हे ही जी काय गोष्टी आहेत ह्या गोष्टी आता फारशा महत्त्वाच्या वाटत नाहीत. आता असा ट्रेंड सुरू झाला आहे, कुठे हत्या झाली की त्या हत्याऱ्याची आणि त्या पीडिताची जात शोधायची आणि त्याप्रमाणे रिॲक्ट व्हायचं. म्हणजे समता, माणुसकी हे मूल्य फक्त आता भाषणातून बोलायपुरते राहिलेले आहेत. म्हणजे आपापल्या जातीची कवच माणसाला अधिक घट्ट करायचे आहे आणि जातीच्याच अँगलनं हे सारं व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्या जातीतली किती माणसं चुकीची असतील, किती निर्घृणपणे ते वागू द्या, त्याचे समर्थन करणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहेत, झालेले आहेत. हेच खरं आपलं दुर्दैव आहे आणि हे खरं आपल्या लोकशाहीचं, राज्यव्यवस्थेचं आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेचं, समाजव्यवस्थेचं अपयश आहे. हे अपयश आपण सर्वांनी कबूल करले पाहिजे की अशा पद्धतीनं माणसं घडतायत, संस्कार घडतायत आणि जातीवादाला पोषक वातावरण तयार करतायत. म्हणजे असं जर सुरू राहिलं तर खरं न्याय हे कुठे मिळणार आहे? म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी न्यायाची भीकच मागावी लागणार आहे आणि न्याय हा मिळणार नाही. आणि जे काही समता मूल्य, माणुसकी जपणारे लोक आहेत ते असेच किड्यामुंग्या किड्यामुंग्यासारखे या व्यवस्थेने चिरडून टाकले जातील. तर ही मात्र प्रचंड भीती आता वाटते आहे. म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे केली गेली, यांचे फोटोज पाहिले म्हणजे हे चीड येतोय, संताप येतोय, हतबलता पण येते आणि मनामध्ये एक प्रकारचं भय पण दाटून येते. तर त्याच्यानंतर जे काही अनेक हत्या होतात, अनेक मारामाऱ्या होतात आणि ज्याप्रमाणे त्याचं प्रेझेंटेशन केलं जात आहे हे नक्कीच भयावह आहे आणि भीतीदायक आहे. म्हणजे भयसुद्धा मनामध्ये दाटलेलं आहे. अजून इथलं भय संपत नाही. हे भयमुक्त प्रशासन करण्यासाठी, भयमुक्त माणसाचं जीवन करण्यासाठी आपल्यालाच लढा आपला लढावं लागणार आहे. हे तुम्ही लोकप्रतिनिधी कोण, कुठल्या व्यवस्थेत कोण ही अपेक्षा करता येणार नाही. आणि खरंच ज्याला ज्या ज्याच्या ज्याच्यामध्ये माणुसकीचा थोडासा दिवा तेवतो आहे त्याने प्रत्येक पाऊल पुढं टाकलं पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.